यमराजाचं. जन्म मरणा परवते भय आणि कोणते सांग पा. आणि मरण म्हटलं म्हणजे चार दुःखांचं एकत्रित करणं आहे. अनुताप, मोह, विश्लेषण आणि आगामी हे चार दुःख मरायच्या वेळेला एकत्रित येतात. जेव्हा खाली टाकलं तेव्हा त्याला पश्चाताप होतो की देवा पंच्याऐंशी वर्ष जगलो पण अजूनपर्यंत बहात्तर आणि पंढरपूर बघितलं नाही. काय जन्मा येऊन या केली म्या जोडी, हाची घडो घडी चित्ता येतो आठवू. मग त्याला कळतं की आता मी मरणार, हे सगळं सोडून जाणार. स्त्री पुत्रादी धन होते दुःखाचीच कारण. हे मोहजन्य दुःख. पुढे विश्लेषण ताटातुटीचं. जीव जाण्याच्या तयारीत मग शरीर रडतं, जीवाला सोडत नाही. शरीर म्हणतं जीवाला, जीव जाऊ नको बाबा, जाऊ नको. अरे ज्या घरात मी सत्तर वर्ष होतो त्या घरात तू निघून गेल्यावर मला माझी मुलं सात तास सुद्धा ठेवणार नाही. जाऊ नको बाबा, जाऊ नको. मग जीव म्हणतो शरीराला, अरे शरीरा मला काही काम न होतं का? तुझ्या नादाने फिरलो सगळीकडे, याची टोपी त्याच्या डोक्यावर, त्याची टोपी याच्या डोक्यावर, सर्वांच्या टोप्या आपल्या डोक्यावर, काळाचं पांढरं झालं, डोळ्यात तेल घालून संसार केला, हे काय तुझा बाप भोगेल का? केल्या कर्माचे संचिते पडेल तैसे भोगिना. काया बोले व रडून. मग जीव जाण्याच्या तयारीत तेव्हा तो सारखा वर पाहतो मरायच्या वेळेला. आपण म्हणतो टकली लागली पापणी सुद्धा हलवत नाही. तेव्हा त्याला यमदूत दिसतात. यमदूत दोघांना दिसतात. कुणाला दिसतात? कीर्तनकाराला आणि